रवी आपल्या खोलीत खिडक्या बंद करून आरामात बसला होता. चुकून त्याने दाराला आतून कडी लावायला विसरला होता. तेवढ्यात अचानक त्याची मामी आत आली. समोरचं दृश्य पाहून ती तत्काळ बाहेर पळाली. पण त्याने आपले काम थांबवणं गरजेचं समजलं नाही. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याची मामी म्हणाली, काय रवी, आत काय करत होतास? त्याने उत्तर दिलं, मामी तुम्हाला तर सगळं माहीतच आहे, आता माझ्या तोंडून काय ऐकायचं आहे तुम्हाला? तेव्हा मामी म्हणाली, ठीक आहे, पण तुला आपलं काम थांबवायला हवं होतं. तेव्हा त्याने सांगितलं, मामी मला काय माहीत नव्हतं की तुम्ही त्याच वेळी खोलीत याल आणि तसंही मी काही चुकीचं करत नव्हतो. तेव्हा मामी म्हणाली, ती गोष्ट नाही, पण तुला माहितीच आहे की जेव्हा कोणी त्या कामात पाहिलं जातं तेव्हा दुसऱ्याचं मन हे तेच करायला लावतं. तेव्हा रवी म्हणाला, मग मामी तुम्हीही येत जा. तेव्हा मामी म्हणाली, माझंही मन खूप करतंय, पण तुला तर माहीतच आहे तुझे मामा बरेच दिवस झाले कामासाठी बाहेर गेले आहेत आणि मी एकटी सगळं कसं करू? तेव्हा रवी म्हणाला, मामी जर तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुमची मदत करू शकतो. मी तुमच्यासोबत ती सगळं कामं चांगल्या प्रकारे करू शकतो. तेव्हा मामी म्हणाली, तुझं डोकं खराब झालंय का? पण यापुढे मामी काही बोलण्याआधीच रवी तिथून पळाला. खरं तर तो खूप आधीपासूनच आपल्या मामीसोबत ती काम करायला इच्छुक होता, पण त्याला बोलण्याची हिंमत होत नव्हती. पण आज मामीने त्याला पाहिलं होतं, त्यामुळे आज बोलण्याची योग्य वेळ आली होती आणि वातावरणही अनुकूल होतं, म्हणून त्याने आपली गोष्ट बोलून दाखवली. यातून त्याला एक गोष्ट समजली की बोलण्याचे एक योग्य वेळ असते आणि जेव्हा योग्य वेळ असते तेव्हा बोलून टाकावं, कारण त्यावेळी गोष्ट पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. एक रात्री मामा आणि मामी छतावर काम करत होते, तेव्हा रवी त्यांना हे सगळं करताना पाहत होता. त्याने काही वेळ तिथे उभा राहून पाहिलं, जणू त्याच्यासमोर एखादी चित्रपटाची रील चालू आहे. मामा मामीला पाहून त्याला खूप मजा येत होती. मामा आपली पूर्ण ताकद लावून काम करत होता. रवीचं अजून लग्न झालं नव्हतं आणि तो वीस वर्षाचा होता. त्याची मामी खूपच सुंदर आणि आकर्षक होती. ती नेहमी त्याच्यासोबत मस्ती मजाक करायची. मामी आणि त्याच्यात एक चांगली मैत्रीचं नातं झालं होतं. जेव्हा मामी नव्याने लग्न होऊन या घरात आली होती तेव्हा तिला खूप गर्व होता आणि गर्व असणं गरजेचं होतं, कारण ते एखादी हिरोईनपेक्षा कमी नव्हती. मामीची उंची चांगली होती, तिचे डोळे नशिले होते आणि रंग गोरा होता आणि तिची फिगरही खूप छान होती. जेव्हा ती रवीकडे पाहायची तेव्हा तिच्या नजरेने त्याचं मन चिरून टाकायची, पण जेव्हा तो काही बोलायचा तेव्हा ती नखरे करायची. तेव्हापासून त्याला समजलं होतं की मामीच्या मनात तिच्या सौंदर्याचा गर्व आहे. रवीचे मामा एका कंपनीत काम करायचे. जिथे ते काम करायचे ती जागा त्याच्या घरापासून पन्नास किलोमीटर दूर होती. त्यामुळे त्यांना परत यायला मध्यरात्र व्हायची आणि कधी कधी तर ते तिथेच थांबायचे. काही काही दिवस तिथेच राहायचे, कारण रोज येणं जाणं खूप अवघड होतं. जेव्हा मामा घरी यायचे नाही तेव्हा मामी आपल्या खोलीत एकटी असायची. रवीने मामीला अनेकदा एकटं तडफडताना पाहिलं होतं आणि तिला पाहून त्याला जाणवायचे की मामा मध्यरात्री घरी येतात, कधी काम करत असतील तर कधी नाही. मामीला जेवढ्या प्रेमाची गरज होती तेवढं प्रेम मामा तिला देऊ शकत नव्हते, हे त्याला चांगलं समजलं होतं. एक दिवस सकाळी रवीने पाहिले की मामी खूप उदास दिसत होती.
त्याने तिला विचारलं, मामी काय झालं, तुम्ही इतक्या उदास का दिसताय? तेव्हा मामी म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही. मग रवीने तिच्यासाठी मेडिकलमधून औषध आणलं. औषध घेऊन मामी आपल्या खोलीत गेली. काही वेळाने तो तिची तब्येत विचारण्यासाठी तिच्या खोलीत गेला. तेव्हा तिला खूप ताप होता. तेव्हा त्याने विचारले, मामी आज मामा घरी येणार आहेत की नाही? तेव्हा मामी म्हणाली, ते ऑफिसच्या कामासाठी काही दिवसांसाठी बाहेर गेले आहेत. तेव्हा रवीला काय करावं सुचेना, कारण मामीची तब्येत बिघडत चालली होती. त्याला आठवले की त्याच्या एका मित्राचे वडील डॉक्टर आहेत. त्याने तत्काळ आपल्या मित्राला फोन केला आणि सांगितलं, भाऊ तुला एक काम करायचं आहे. तो म्हणाला, हो भाऊ सांग काय काम आहे? तेव्हा रवी म्हणाला, तू लवकर तुझ्या वडिलांना माझ्या घरी पाठव, माझ्या मामीची तब्येत खूप बिघडली आहे. तो म्हणाला, ठीक आहे भाऊ, मी आत्ता पाठवतो. काही वेळाने डॉक्टर साहेब आले. त्यांनी मामीला एक इंजेक्शन दिलं आणि काही औषधे लिहून दिली. साधारण एका तासाने मामीला आराम वाटू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी रवी बाथरूमला जाण्यासाठी निघाला. तेव्हा मामी म्हणाली, रवी एक मिनिट माझ्याकडे येतो का? रवी तिच्याकडे गेला. तेव्हा मामी म्हणाली, प्लीज मला माफ कर रवी. रवीने विचारले, कशासाठी? तेव्हा मामी म्हणाली, जेव्हा मी या घरात आले तेव्हापासून मी तुझ्याशी कधीच सरळ बोलले नाही, पण तू माझी किती काळजी घेतोस. रवी म्हणाला, मामी काही हरकत नाही, मी तर तुम्हाला माझंच मानतो. मग त्याने विचार केला की मामीला आपल्या मनातील गोष्ट सांगावी, पण नंतर त्याला वाटले की आता सांगणं मूर्खपणा ठरेल, कारण मामी आता माझ्याकडे आकर्षित झाली आहे आणि माझ्याशी बोलू लागली आहे. जर मी आता सर्व काही सांगितलं तर घाई होईल आणि कदाचित मामी नाराज होईल. म्हणून आधी मामीचं आणखी प्रेम मिळवावं, मग बोलणं योग्य ठरेल. त्यानंतर मामी आणि रवी यांच्यात खूप चांगली मैत्री झाली. आता तो मामीच्या प्रत्येक गोष्टी ऐकायचा आणि ती जे काही सांगायची तो तत्काळ करायचा. त्यामुळे मामी आता त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली होती. एक दिवस मामीने त्याला सांगितले, रवी तुझे मामा तर क्वचितच घरी येतात, तू रात्री माझ्या खोलीत ये, आपण गप्पा मारू किंवा एकत्र बसून चित्रपट पाहू. एकट्याने खोलीत मन नाही लागत. रवीने मनात विचार केला की कदाचित मामी त्याला संकेत देत आहे. आता आपली गोष्ट थेट बोलणं सोपं झालं होतं. आता कधीही योग्य वेळा आपली गोष्ट बोलून टाकेन. मग तो मामीच्या खोलीत गेला. मामी घरातलं काही काम करत होती. तिला पाहून त्याचं मचलू लागलं आणि तो मोबाईलवर व्हिडिओ पाहू लागला. व्हिडिओचा आवाज पूर्ण खोलीत ऐकू येत होता. त्याने चेहरा बाहेरच्या दिशेने ठेवला होता, जेणेकरून दाराकडून कोणी येत असेल तर कळेल. पण तो व्हिडिओच्या मस्तीत इतका हरवला होता की त्याला कळालंच नाही की मामी खोलीमध्ये कधी आली. मामी मागे येऊन तो व्हिडिओ पाहू लागली, पण रवीला याची जाणीव नव्हती. मग मामी हलकेच खोकली आणि जेव्हा त्यांनी व्हिडिओवरून नजर हटवून पाहिलं तेव्हा मामी मागे हसत उभी होती. त्याने घाईघाईने व्हिडिओ बंद केला आणि तो पूर्ण घाबरला. मामीने त्याचे कान पकडून म्हटले, आता का बंद केलास? तुला भीती वाटली का? मग त्याने हसत आणि थोडं घाबरत म्हणाला, हो मामी, भीती तर वाटते जेव्हा कोणी व्हिडिओ पाहताना पकडतात. मग मामी म्हणाली, आता तुला भीती वाटते? तेव्हा भीती वाटली नाही जेव्हा तू खोलीत व्हिडिओ पाहत होतास. त्याने सांगितले, मला काय सांगू, खोलीत एकटा असताना तोच रवी तिचा हात पकडून बेडवर बसला.
आणि म्हणाला, मामी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी जर बोललो तर तुम्हाला वाईट वाटणार नाही ना? तेव्हा मामी म्हणाली, तू काहीही बोल, मला वाईट वाटणार नाही. मग त्याने सांगितलं, जर मला वाईट वाटायचं असतं तर तुझ्या त्या कृतीबद्दल मी तुझ्या मामांकडे तक्रार केली असती. हे ऐकून रवीने डोळे खाली केलं आणि म्हणाला, मामी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा या घरात आला तेव्हापासून तुम्ही मला खूप आवडता. तेव्हा मामी हसत म्हणाली, अच्छा जी, मग काय सांग काय करायचं? रवी म्हणाला, मामी मी तुमच्यासोबत एकदा. पण मामी म्हणाली, रवी पण हे कसं शक्य आहे? जर तुझ्या मामांना हे कळालं तर ते मला सोडणार नाहीत. मग रवी म्हणाला, मामी आपण घरच्यांच्या नजरेपासून लपून काम करू. पण मामी म्हणाली, नाही, मी तुझ्यासोबत ते सगळं करू शकत नाही. मग रवी म्हणाला, मामी मी वचन देतो, ही गोष्ट आपल्या दोघांशिवाय घरातल्या कोणालाच कळणार नाही. तेव्हा मामी म्हणाली, पण रवी मी तुझे मामी आहे. रवी म्हणाला, मग काय झालं, आपण काही चुकीचं तर नाही करत ना? तेव्हा मामी म्हणाली, तुला तर माहीतच आहे, तुझे मामा मध्यरात्री घरी येतात, तेही थकून भागून. कधी कधी ते मला खुश करतात. पण मग रवी म्हणाला, मला मामाबद्दल सगळं माहिती आहे आणि मला हेही माहीत आहे की तुम्ही फक्त खुश असल्याचा देखावा करता. हे ऐकताच मामीचा चेहरा उतरला. तिचा उतरलेला चेहरा पाहून रवी खरं काय ते समजलं. मग मामी म्हणाली, रवी तू बरोबर बोलतोस, फक्त वेळ निघून जाते. मी तुझ्या मामाबरोबर खुश नाही. तुझे मामा फक्त बहाणे करून लवकर झोपतात. म्हणतात की मी खूप दूरवरून येतो, थकलो आहे, मला झोप येत आहे. आता तू सांग, रोज रोज मी त्यांना खुश करण्यासाठी कशी जबरदस्ती करू? त्यांनी स्वतःहून विचार करायला हवा की मलाही हक्क आहे, हवा आहे. ते फक्त स्वतःचाच विचार करतात. या गोष्टी ऐकून रवी थक्क झाला आणि म्हणाला, मामी म्हणूनच तर मी तुमची इतकी काळजी घेतो आणि म्हणूनच मी म्हणतो की मी तुम्हाला खुश करू शकतो. मामी मी तुमच्या प्रत्येक भावना आणि वेदना समजतो. तेव्हा मामीने त्याचा हात पकडून घट्ट दाबला आणि म्हणाली, रवी तू माझ्या भावना इतक्या समजतोस, तू किती समजूतदार झालास, पण मी तुझ्याकडे कधीच लक्ष दिले नाही. रवी म्हणाला, हो मामी मी तुम्हाला पूर्णपणे समजतो. तेव्हा मामी म्हणाली, ठीक आहे, मी विचार करून सांगते. आणि मग ते आपल्या खोलीत गेली. ज्या पद्धतीने मामी खोलीत गेली ती रवीला आवडली नाही. त्याच्यामुळे मूड खराब झाला आणि त्याला वाटू लागलं की आता काहीच होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आला. तेव्हा मामी तिथे आली आणि म्हणाली, आज तू खूप छान दिसतोस रवी. ने काहीच बोललं नाही आणि आपल्या खोलीत गेला, कारण तो मामीवर नाराज होता. काही वेळाने मामी त्याच्या खोलीत आली आणि म्हणाली, काय झालं, तू माझ्यावर नाराज आहेस का? रवी म्हणाला, तुम्ही माझ्या खोलीतून जा आणि मग तुमचं काम करा, मला तुमच्याशी बोलायचं नाही. मग तो आपल्या कामासाठी बाहेर गेला. तेव्हा तो संध्याकाळी घरी परतला तेव्हा त्याने पाहिले की मामा घरी आले होते. आता त्याचा मूड आणखी खराब झाला. आता काय, त्याचं स्वप्न स्वप्नच राहणार होतं. मामा त्याला पाहून म्हणाले, रवी तू ठीक आहेस ना? त्यांना सांगितलं होतं ठीक आहे. मग तो आपल्या खोलीत गेला. काही वेळाने मामा त्याला बोलवून म्हणाले, रवी जेवण कर, मग सर्वजण एकत्र जेवण करू.
लागले. रवी मामीकडे नजर टाकत होता आणि मामीही त्याच्याकडे पाहून हसत होती आणि हळू शांत राहण्याचा इशारा करत होती. मामा जेवण करून बाहेर गेले पण रवी हळूहळू जेवण करत होता. मामी त्याच्याजवळ येऊन म्हणाली, काय झालं रवी, तू माझ्यावर नाराज आहेस का? रवी म्हणाला, हो. तेव्हा ती म्हणाली, तू माझं काय करत नाहीस हे चुकीचं आहे. रवी म्हणाला, यात काय चुकीचं आहे? तेव्हा मामी म्हणाली, तू तुझ्या खोलीत जेवण कर आणि झोप. रवी म्हणाला, मी झोपू की नाही तुम्हाला काय फरक पडतो? आणि मग तो म्हणाला, मी आज रात्री इथेच बसणार. असं म्हणून रवी आपल्या खोलीत गेला. त्याने ठरवले की आता काहीही झालं तरी आपलं स्वप्न पूर्ण करायचं. जेव्हा सर्वजण झोपले तेव्हा रवी आपल्या खोलीचे दार उघडं ठेवलं, जेणेकरून मामीला कळेल की तो छतावर जात आहे. मग तो छतावर गेला आणि तिथे दोन मिनिटे बसला. तेव्हा ते त्याला पायलचा आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिलं तर मामी छतावर येत होती. ती त्याच्या जवळच येऊन बसते आणि म्हणाली, तू वेडा झाला आहेस का? इतक्या रात्री छतावर काय करतोस? तेव्हा रवी म्हणाला, माझी मर्जी, मी जे मनात येईल तेच करेल, तुम्ही जा. तेव्हा मामीने त्याचा हात पकडून आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, रवी, आतून तर माझंही तुझ्यासोबत. असं म्हणून ती थांबली आणि म्हणाली, पण आता आपण ते काम करणार नाही, कारण आता आपल्या दोघांसाठीही ते चांगलं आहे. पण जे काम तू माझ्यासोबत करायचं आहे ते तू एक दिवस नक्की करशील, फक्त थोडा संयम ठेव. रवीने तिची गोष्ट समजून घेतली आणि म्हणाला, ठीक आहे. मामी सकाळी रवी आणि मामी चहा पित होते तेव्हा मामा आले आणि म्हणाले, मी तुम्हा दोघांना ही गोष्ट सांगायला आलो आहे. मी आता पुन्हा परत येणार नाही. मी ऑफिसच्या कामासाठी बाहेर जात आहे आणि साधारण एक महिन्याने परत येईन. मग मामा म्हणाले, रवी, त्या घराची जबाबदारी तुझी आहे. तुझ्या मामीची तू चांगली काळजी घे. रवी म्हणाला, मामा तुम्ही निश्चिंत राहा, मी या घराची जबाबदारी चांगली सांभाळेन आणि मामीचीही मी पूर्ण काळजी घेईन. मग मामा म्हणाले, आता दोन तासाने माझी ट्रेन आहे. मग रवी मामाबरोबर स्टेशनला गेला. जेव्हा तो घरी परत आला तेव्हा मामीचा मूड खराब होता आणि ती रडत होती. त्याने विचारले, मामी काय झालं, तेव्हा का रडत आहे? तेव्हा मामी म्हणाली, रडू नको तर काय करू, तुझे मामा आधीच काही दिवसांनी यायचे आणि आता तर थेट एक महिन्यांसाठी गेले. असं म्हणून ती आणखी रडू लागली. तिला बेडवर बसवून सांगितले, मामी काही हरकत नाही, मामा तर त्यांच्या कामासाठी गेले आहेत आणि मी आहे ना तुमची काळजी घ्यायला. हे ऐकताच मामीने रवीला घट्ट मिठी मारली. त्या त्यानंतर बिना काही बोलता मामीने त्याच्यासोबत सुरुवात केली आणि रवीकडे सरकत गेली, कारण मामी आता खूप दुःखी होती आणि पूर्णपणे तयार झाली होती. तिने बिना काही बोलता सगळं प्रेम त्याला दिलं. रवीही मागे राहिला नाही. मामा मामीला अपूर्ण सोडायचे, पण आज ती कमतरता रवी पूर्ण करत होता. त्याने रात्री मामीची पूर्ण सेवा केली आणि खूप मजा केली. मामीनेही मनमोकळेपणाने प्रेमाचा वर्षाव करत होती. रवीने मामीची नाजूक गुलाबी चांगलीच सुजवली आणि सगळ्या कोणातून पूर्ण मजा घेत होती. रात्रीचे साधारण चार वाजले आणि मग कुठे जाऊन दोघे झोपले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मामी उठली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते की ती खरंच खुश आहे. त्यानंतर मामीने त्याचा हात पकडून सांगितलं, रवी, जी खुशी तू मला दिली त्याच्याबद्दल मी काय बोलू.
मी कधीपासून फडफडत होते. रवी म्हणाला, तुम्ही तर माझं ऐकलंच नाही आणि आज पहा तुमच्या चेहऱ्यावरची खुशी सांगते की तुम्ही आतून किती खुश आहात. त्यानंतर मामीने त्याला मिठी मारून सांगितले, thank you रवी. त्या दिवसापासून रवी आपल्या मामीच्या खोलीत तिच्यासोबत झोपायला सुरुवात केली आणि आता दोघेही रोज खुश राहू लागले. धन्यवाद.